नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजना ग्रामीण लाभार्थ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. घरकुल योजनेतील कामांना गती द्यावी, त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा नाही अशा लाभार्थ्यांना देखील जागा लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारचे निर्देश राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. मित्र हो, या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी काल एक आढावा बैठक घेतलेली आहे आणि या आढावा बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी हे निर्देश दिलेले आहेत. मित्र हो, या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. प्रधानमंत्री आवास योजनेतील घरकुलांच्या कामांना गती द्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तर मित्र हो, मुख्यमंत्र्यांनी एक आढावा बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी हे निर्देश दिलेले आहेत. यामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. ग्रामीण आवासच्या 19.66 लाख उद्दिष्टांपैकी 16.81 लाख घरकुलांना मंजुरी, शहरी आवास योजनांनाही गती देण्याचे निर्देश. मित्र हो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी 19,66,000 घरकुलांचे उद्दिष्ट ठेवले आहे. आतापर्यंत 16,81,531 घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. सामाजिक उत्तरदायित्व निधीची मदत घेऊन कामांना गती देण्याचे व घरकुलांचे उद्दिष्ट पूर्ण करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मित्र हो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केंद्र व राज्य शासनाच्या सामाजिक क्षेत्रातील फ्लॅगशिप योजनांच्या वॉर रूममध्ये आढावा घेऊन या योजनांना गती देण्याचे निर्देश दिले. यामध्ये आरोग्य, गृहनिर्माण व पाणीपुरवठा विभागाच्या योजनांच्या सद्यस्थितीचा जिल्हानिहाय आढावा मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी घेतला आहे. मुख्यमंत्री अजितदादा पवार, पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, राज्यमंत्री पंकज भोयर, योगेश कदम, मेघना बोर्डीकर, मुख्य सचिव श्रीमती सुजाता सौनिक यांच्यासह संबंधित विभागाचे सचिव या बैठकीला उपस्थित होते. मित्र हो, शहरी व ग्रामीण भागातील प्रधानमंत्री आवास योजनांच्या सद्यस्थितीत व अंमलबजावणीची माहिती घेऊन श्री फडणवीस म्हणाले की भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुलांसाठी जागा उपलब्ध करून देण्यात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे, ही आनंदाची बाब आहे. मात्र उर्वरित लाभार्थ्यांना तातडीने जमीन उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी समन्वयाने मार्ग काढावेत. या जिल्ह्यात घरकुलांचे उद्दिष्ट पूर्ती कमी आहे, तेथील जिल्हाधिकाऱ्यांनी ती पूर्ण करण्यास प्राधान्य द्यावे. तसेच घरकुल योजनेतील अडचणी दूर करून कामांना वेग द्यावे. गायरान जमिनीवरही आवास योजना राबवण्यासाठी कार्यवाही करावी. आवास योजनेच्या जमिनींच्या समस्या सोडवण्यासाठी विभागीय आयुक्तांनी प्राधान्य द्यावे. अशा प्रकारचे निर्देश मित्र हो मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित विभागाला दिलेले आहेत. आवास योजनेच्या घरकुलांसाठी वाळू, विटा व सिमेंट आदी एकाच ठिकाणी मिळावे यासाठी घरकुल मार्ट संकल्पना राबवण्यात यावी. यासाठी बचत गटांचे सहाय्य घ्यावे. तसेच आवास योजनांसाठी वाळू देण्यासंदर्भातील परिपत्रक पुन्हा निर्गमित करण्यात यावे. तसेच महसूल विभागाने गावठाणासंदर्भात योग्य ती कार्यवाही करावी. शहरी भागातील आवास योजनांना गती देण्यासाठी नगर विकास विभागाने स्थानिक स्वराज्य संस्थांना निर्देश द्यावे. तसेच आवास योजनांच्या प्रगतीची माहिती नियमित अद्ययावत करावी. प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2ची मंजुरी कामे आदी कार्यवाही स्थानिक स्वराज्य संस्थांनी वेगाने करावी असे मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी सांगितले आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, प्रधानमंत्री आवास योजनेतील घरकुलांच्या कामांना गती देण्यासाठी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत. तर ज्या लाभार्थ्यांनी घरकुलासाठी अर्ज केलेला आहे पण त्यांना अजूनपर्यंत घरकुल मंजूर झालेलं नाही, अशा लाभार्थ्यांना आता घरकुल मिळण्यासाठी मदत होणार आहे. त्यांना लवकरच घरकुल देखील आता मंजूर होणार आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.